माझ्यावर तर मग राहू दे ना मग.
विश्वास तर नाही, म्हणजे कुठून मागवतोयस ते शॉपचं नाव सांग.
सांगेन तुला नाव.
हां.
लवकरच सांगेन, ठीक आहे.
लवकर म्हणजे ते 18 तारखेला तर 18 तारखेला तर 18 तारखेला सांगू नकोस.
18 तारखेच्या आधीच सांगेन. <laughs>
तू विसरशील तर ॲटलीस्ट मी तरी ऑर्डर करेन ना.
हा.
अरे पण आता येतील तर आपण साफसफाई करायची आपल्याला.
ठीक आहे, चालेल, करूया.
13ला नाही करायची आपण, मधल्याच मधल्याच वाराला करू.
बघू, करूया काय, शनिवारीच घेऊ करू, मधल्याच वाराला करू. तर चला गाईस, आजचा ब्लॉग मी एंड करतो इथे. आता जास्त काय नाही करत, कारण तिला झोप येते आणि काल ती. Welcome to new vlog guys. तर आजचा ब्लॉग स्टार्ट होतो आता आणि काल ब्लॉग नव्हता बनवलेला होता मी. काल मी ब्लॉग नाही हे केला होता काय.
ए मला तिथे स्कार्फ दे ना माझा.
तर गाईस, काल ब्लॉग नव्हता केलेला मी, कारण काय आहे हे घे.
ए दिवशी पण दे ना.
अजून काय पाहिजे तुला तू बोल. तर मला बोलायला पण देत नाही.
सॉरी.
तर गाईस, कालचा ब्लॉग तुम्हाला नाही मिळाला होता. मी पोस्ट टाकली होती कम्युनिटीमध्ये की मी आज ब्लॉग नाही टाकत आहे म्हणून. तर कालचा ब्लॉग मी शूट नव्हता केलेला, कारण होतं त्यामागे. तर कारण हे होतं की सोनल गेली होती मम्मीकडे तिच्या, मग त्यामुळे ती नसल्यामुळे मला पण काय जास्त ब्लॉगमध्ये बनवून मी काय बनवणार, तुम्हाला म्हणा सोनल गेली मम्मीकडे, तर त्यामुळे मग मी ब्लॉग शूटच नाही केला काल आणि काहीच रेकॉर्ड नाही केलं त्यामुळे. हे बघा, आता ही मॅडम इथे बसलेली आहे, आज आली आहे ती, कारण की काल तिथे रात्री इथे सवय आहे ना AC लावायची, तर तिकडे AC नाही आहे, त्यामुळे गरमी जास्त वाढली आहे, झोप नाही लागली मॅडमना आज काल, त्यामुळे काय हो बरोबर ना, झोप झाली नाही व्यवस्थित, त्यामुळे आता इथे आल्या त्या. त्यामुळे काल मी ब्लॉग नव्हता टाकला, काल नव्हती सोनल, आणि त्यामुळे मग मी पण मला गरमी खूप जास्त व्हायला लागली गाईस, त्यामुळे तसं होतंय.
गरम, ॲक्च्युली गरमी जास्तच चालू झाली आहे.
पण आता काय करणार.
आताशी एप्रिल चालू झालाय, मे बाकी आहे पूर्ण.
हो
का तुझ्या गाईसला टायमिंग नाही सांगणार? ए
सांगतो ना गाईस, 1 वाजायला आलाय, खतम बात.
हा.
1 वाजता ब्लॉग स्टार्ट करतो, मग काय करू, नेहमीच आहे.
हा, नेहमीच आहे तुझं. मला 1 वाजता तू हे कर.
हा मग काय करू, ब्लॉग आपण यायला झोपायला उशीर होतो त्यामुळे होतो, तर काय करणार. ठीक आहे, तेलाही बघून बघत तर काय बसली बघ अशी,
बोलते मी तुला की नको लावू, नको लावू, तरी ऐकत नाही. तुला बोलते पण तू ऐकतो.
तर ती एसीच्या खाली बसलीस गपचूप, तुला गरम होतंय म्हणून.
एसीच्या खाली माहिती माझी हीच जागा, मी इथेच बसते.
हा हीच जागा आहे.
त्यांना पण माहिती आहे की माझी हीच जागा आहे. तू जागा चेंज केली, तू इथे कुठेतरी बसतोस समोर.
हा तिथे येऊन बसतो मला तिथे.
समोर साईडला हवा लागेल.
आता काय इथे येऊन बसतो, गरम होतंय खूप
तू समोर साईडला बसतोस. तू जागा चेंज करून बरं.
गाईज, लय गरम होतंय.
तुझ्या फोनवर कशाला काढतो व्हिडिओ?
का?
वाईट येतं. माझ्या फोनमध्ये पण येतं.
माहिती आहे. हो, नाही, तुझ्या फोनमध्ये धुकं येतं ना, माझ्या फोनमध्ये त्या कॅमेरा ह्याच्यामध्ये हे येतं.
हो. पण जास्त वापरल्याच्या नंतर येतं का की कसं?
नाही, जास्त वापरल्यानंतरच होतं.
नंतर येतं ना, म्हणजे गरम झाल्यावरतीच.
हां, माझ्या ह्याच्यात तर त्या ह्याच्यामध्ये बारीक बारीक कचरा जातो कॅमेरामध्ये, त्यामुळे तसं होतं.
साफ करून पण तू गेला होतास ना?
परत त्या लास्ट टाइम केलं होतं ना, 200 रुपये खर्च करून ते केलं होतं, तरी पण तेच होतं, कचरा जातोच आतमध्ये.
मग तेच बोलते.
त्यामुळे ते वाईट वाईट दिसतं. मला पण समजतं वाईट वाईट दिसतं ते, पण आता काय करणार, आता हा आहे तोच कॅमेरा आहे.
वाईट दिसतं.
काय काय हां,
माझ्या फोनमध्ये बघायचं ना करून एकदा. एकदा एकदा माझ्या फोनमध्ये करून बघ ना.
तुझ्या फोनमध्ये ना उद्या तुझ्यामध्ये ब्लॉग बनवू आपण.
एकदा पाहिजे माझ्या फोनमध्ये कर. बघूया धुकं येतं की नाही. मी पण कसा बघितलं नाही. ते वापरत नाही तर मी पण माहिती नाही मला.
तर काहीच त्यामुळे आज आली सोनल संध्याकाळी, काल रात्री गेली होती ऑफिसवरून डायरेक्ट, तर आज रिटर्न आली, त्यामुळे आज ब्लॉग मी शूट केला. म्हणजे एकटा काय ब्लॉग शूट करू मी, तुम्हाला काय दाखवू, त्यामुळे ब्लॉग मी काल नव्हता शूट केला. म्हणून मी तुम्हाला सांगितलं पण की कम्युनिटीवर टाकून की मी आज ब्लॉग नाही टाकत आहे. आणि जरी काही असेल अपडेट, मी नाही जर व्हिडिओ टाकत असेल कम्युनिटी पोस्टमध्ये, म्हणजे म्हणजे नाही, यूट्यूबवर आहेस तू आणि तुला कम्युनिटी पोस्ट नाही, कम्युनिटी पोस्ट नाही माहीत?
कुठे? म्हणजे? कम्युनि कम्युनि काय? कम्युनि किती?
कम्युनिटी, हां,
कम्युनिटी. अच्छा. कम्युनिटी म्हणजे काय, म्हणजे काय असं?
पोस्ट, कम्युनिटी, तिथे तू तुझे फोटोज,
पोस्ट माहिती आहे, पण कम्युनिटी म्हणजे? स्टेटसवरती असतं ती?
जेव्हा तू इंस्टाग्राम यूट्यूबवर जातेस ना तुझ्या, आता तू कोणाचा पण यूट्यूब चॅनल घेतलास ना, त्यामध्ये पोस्टचा ऑप्शन असतो,
पोस्ट माहिती आहे, ते कम्युनिटी कशाला बोलतो?
ते म्हणजे कम्युनिटीच पोस्ट बोलतात. मग कम्युनिटीच बोलतात त्याला, कम्युनिटी पोस्टच बोलतात.
अच्छा.
हो.
पोस्ट माहिती आहे की आपण टाईप पण करू शकतो त्याच्यामध्ये असं ना, की तू बोललास त्याच्यात.
नाही ग बाबा, थांब दाखवतो तुला.
मी काय बघितलं नाही काल. काय असतं ते?
त्याला पोस्ट बोलतात, कम्युनिटी पोस्ट बोलतात.
आपण आपली दाखव.
ठीक आहे हो.
मेसेज टाईप करायचं.
हां, टाईप करून मेसेज जातोय की मी हा व्हिडिओ टाकणार आहे, व्हिडिओचे ब्लॉग्सचे हे लिंक्स वगैरे आपल्या ह्याच्यात पोस्ट करू शकतो आपण असं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे ती आपली यूट्यूब कम्युनिटी होते ना, यूट्यूबची फॅमिली आहे ना, त्याच्याबरोबर, त्याच्यामुळे.
पाच आहेत ना माझे. समजलं मला, तेवढं डिटेलमध्ये नको सांगू आता. कळलं.
ठीक आहे, मग अजून काय पाहिजे?
पाच आहेत माझे. पाच जाम होते.
पाठ दुखते
हम्म. समजलं, म्हणजे ते मेसेज टाईप तुला टाकावं लागतं असं पोस्टमध्ये.
तर काहीच बघितलं. हो हो. हम्म, हम्म.
नाही टाकत असेल तसं ना.
हम्म. नाही टाकत तेव्हा मी टाकतो, किंवा यूट्यूबचा व्हिडिओ नवीन टाकतो ना तेव्हा मी टाकतो ते, की त्याने बरं पडतं की समोर आपल्याला लोकांना पटकन सांगता येतं की बाबा हां, की आज व्हिडिओ नाही येणार आहे म्हणून असं.
हम्म. समजलं मला.
हो, तसं.
तुला सगळं समजतं.
पोस्ट बोल ना, पोस्ट मेसेज बोल ना.
तुला सगळं समजतं, सगळं माहिती.
ते कमी किती आणि ते काय ते काय मला शब्द नाही आला.
काय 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 काय? Community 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 post.
Community post. अच्छा, ठीक आहे.
ठीक आहे, चला.
चला, दुपारचा टाईम आहे, 1 वाजला.
हां, झोपा. Good night. Good night, झोपा. नाही, मम्मीकडे जाऊन ती सगळी तयारी कर. मम्मीकडे जाऊन सगळी तिचं काय बाकी असतं, कपडे वगैरे तयारी करायची, तर तिथे जाऊन मम्मीकडे जाऊन तयारी करते ती. इकडे नाही काय करत. असं आहे म्हणून.
आता 18 तारखेला फंक्शन आहे ना,
18 तारखेला लग्नाचा वाढदिवस आहे ना. लग्नाचा वाढदिवस.
काय केलंस का केकचं?
काय काय
केकचं काय मागवलं बघितलंस का?
केलाय, मागवलाय.
सांगून ठेवलंस का? ब्लॅक फॉरेस्ट
ते ऑर्डर ऑनलाईन देणार झोमॅटोवरून.
झोमॅटोने ऑर्डर द्यायला ते म्हणजे ते कुठे हे आहे का, शॉप आहे तो?
शॉप आहे, मोठा शॉप.
बघू दे, सांग मला ना.
नाव नाही, नंतर सरप्राईज.
हां हां,
सरप्राईज गाईज, सरप्राईज आहे सगळं.
काय पण मागवू नकोस.
सरप्राईज, सगळं सरप्राईज आहे, सगळं सरप्राईज. काय पण नाही, चांगला केक होता, मी खाल्ला होता.
हां हां.
मी खाल्ला होता म्हणून समजलं. सरप्राईज आहे तुझ्यासाठी.
घरातले पण येणार आहेत.
हां, मग येऊ दे ना, मग काय आला.
मग चांगला बघ
चांगलं नाही तर तुझ्या इथून मागवतो.
ना, तर तूच मागव,
का?
तूच मागव आता.
का पट?
आता बोला ना, चांगला असतो.
हो, चांगला असतो. तुला विश्वास नाही तर माझ्यावर, तर मग राहू दे ना मग.
विश्वास तर नाही, म्हणजे कुठून मागवतोयस ते शॉपचं नाव सांग.
सांगेन तुला नाव मी, लवकरच सांगेन.
हां,
ठीक आहे,
लवकर म्हणजे ते 18 तारखेला तर 18 तारखेला तर 18 तारखेलाच सांगू नको.
18 तारखेच्या आधीच सांगेन. <laughs>
तू विसरशील तर ॲटलीस्ट मी तरी ऑर्डर करेल ना.
हा, मी नाव सांगेन तुला.
असं तर मी पण झोमॅटोवर ऑर्डर झाले होते. आणि जाऊ नको ऑफिसला 18 तारखेला.
नाही, मी बोललो आता, आधीच बोलून झालं माझं बोलून.
तू काय बोल,
मी सांगून पण झालं 18 तारखेला. कालच सांगितलं सॅटर्डेला.
माझंच नसेल.
सरळ बोललो 18 तारखेला मी नाही आहे.
काय बोलले ते?
का म्हणलं हां आहे, बड्डे आहे माझा, लग्नाचा वाढदिवस आहे.
हां,
म्हणलं हां ठीक आहे.
आणि 13 तारखेला काय?
त्या केला साखरपुड्याचा वाढदिवस. साखरपुडा तेव्हा काय माहित वार काय बघ.
तेव्हा काय करायचं आहे? काय वार आहे?
18 तारखेला जाणार तू मम्मीकडे?
हो,
कशाला? गरम होतं आणि तू जाते तिथे.
जावं लागणार.
बघ, एक दिवस जा आणि ये रिटर्न, मग 2 दिवस राहून.
एक दिवस नाही, 2 4 2-3 दिवस.
2 दिवस जाऊन ये. म्हणजे गरमीमध्ये तुझं झोप नाही होणार बाबू.
बघते
हे चेहरा बघ कसं झाला तुझा.
बघते. ए, कुठे गेला माझा कॅलेंडर? बघते.
गाईज बघितलं, मम्मीकडे जायचं तिला आहेच
अरे ती रीत असते.
रीत. कसली रीत, कसली रीत करते.
18 आहे ना.
13, 13ला संडे आहे.
अरे वा, क्या बात है. तुम्हाला सेलिब्रेशन जोरदार होने वाला है.
काही साफसफाई करायची आहे.
क्या? ए?
18 तारखेला हे आहे ना, सगळे पाहुणे येणार आहेत. ते मला घरातच येणार आहेत, पण सगळे येतील तर आपण साफसफाई करायची आपल्याला.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल, करूया.
13ला नाही करायची आपण, मधल्याच मधल्याच वाराला करू.
बघू, करूया काय, शनिवारीच घेऊ करा, मधल्याच वारला करू. तर चला गाईस, आजचा ब्लॉग मी एंड करतो इथे. आता जास्त काय नाही करत, कारण तिला झोप येते आणि काल ती मम्मीकडे गरमी होती त्यामुळे झोप नाही झाली तिची. तर आता जरा AC लावून झोपेल, तर <laughs> तिला झोपू द्या AC लावून शांतपणे, आणि मी पण झोपतो. तर चला, कालचा ब्लॉग न टाकल्यामुळे सॉरी, इथपर्यंत बघितलं असेल तर खरंच सॉरी, काल मी ब्लॉग नाही टाकला त्यामुळे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, उद्या भेटूया. तोपर्यंत हसत राहा आणि खेळत राहा आणि झोपत राहा.
खेळत राहा आणि झोपत राहा.
तर चला, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय. ऐ बाय, चला बाय.